अहिल्यानगर शहरात अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीत जातीवाचक शिवीगाळ शिबिगाळ युवा सेनेच्या विक्रम राठोडला त्वरित अटक करा सकल मातंग समाजाची मागणी नगर शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मिरवणुकी दरम्यान विक्रम राठोड या व्यक्तीने मातंग समाजातील नागरिकांना जातीवाचक शिवीगाळ केली भाषणात अडथळा निर्माण केला या घटनेने समाजाच्या भावना तीव्रतेने दुखावल्यास संपूर्ण मातंग समाज आक्रमक झाला आहे या प्रकारावर अॅट्रोसिटी अंतर्गत तत्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडले जाईल आणि त्यातून उद्भवणारे सर्व परिणामांना पोलीस प्रशासन जबाबदार राहील असा थेट इशारा देण्यात आला आहे आज दोन ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देण्यात आले यावेळी सकल मातंग समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष घालावे अन्यथा मोठे आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा समस्त मातंग समाजाच्या वतीने देण्यात आला आहे काल अहिल्यानगर शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाही अण्णा भोसाटे यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत असताना चित्ररोडील नेता सुभाष चौका मध्ये काही जातीवादी हिंसक असा चक्र विक्रम राठोड आहे याने या ठिकाणी मिरवणूक बंद पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला व आमच्या सहकारी मित्राला या ठिकाणी जातीवाचिक शिवगाळ करून त्यांना दमबाजी केलेली आहे याच्या निषेधात आम्ही या ठिकाणी आज एस साहेबांना भेटलो व एस साहेबांना विनंती केली की एस पी साहेबांनी त्याच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत काय गुन्हा दाखल झालेला आहे त्याला त्वरित अटक करावी व त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी यासाठी आम्ही सकल माते समाजातर्फे निवेदन दिलेलं आहे कार्यक्रमाच्या Uh, मी सुनील उमा भारतीय दलित महासंघाचा प्रदेश प्रदेशाध्यक्ष आहे आणि भाजपा आणि शिवजाती मोर्चाचा जिल्हाध्यक्ष आहे काल uh, मी या ठिकाणी नव्हतो मी शिर्डीला एका कार्यक्रमाला होतो आणि घटना झाल्यानंतर मला कळालं हो की तो कोण तो हरमखोर विक्रम राठोड आहे तरी आमचा बाप असणारे आ मातंग समाजाची अस्मिता असणारा मातंग समाजाचं दैवत असणाऱ्या भाऊ साठेची जयंती त्यांनी अडवली आणि तिथल्या काही तरुणांना मारहाण केली ठीक आहे त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही चूक कोणाची ना कोणाची ना नाही मला माहीत नाही परंतु विक्रम राठोड आपल्या कुटुंबाचा तुम्ही इतिहास अगोदर समजून घ्या तुमचे वडील अनिल राठोड या नगर शहराला दारू माटका जुगार सगळे व्यवसाय अनिल राठोडनी शिकवलेले आहेत या नगर शहरातल्या दोन नंबर धंद्याचा संस्थापक अध्यक्ष म्हणून अनिल राठोडकड पाहिलं जात होतं तरी या भोळ्या भाबड्या जनतेने तीस वर्षापासून त्यांचं नेतृत्व स्वीकारलं आणि तसं तर आमचा बाप हा तसा नाहीये आमचा बाप हा महापुरुष आहे अण्णाभाऊ साठेजी त्यांची कल्पना होऊ शकत नाही आणि तुझ्यासारख्या बापाला जर आमच्या नगर शहरातली जनता जर स्वीकार या अशा ऐतिहासिक असणाऱ्या महापुरुषाला स सकल मातन समाजाचं दैवत असणाऱ्या अण्णाभाऊ साठेजी जयंती तू बंद पाडली हरामखोर तुझा हा जो प्रकार केलेला आहे तो खूप निंदनीय आहे आणि म्हणून आता एस पी साहेबला आम्ही या ठिकाणी समाजाच्या वतीने शिष्टमंडळ भेटलेला आहे आणि आम्ही एस पी साहेबाला सांगितलंय की चितळे रडून जाताना मातंग समाज हा सोडून द्या अण्णाभाऊ साठेची जयंती हा विषय बाजूला ठेवा परंतु कुठल्याही महापुरुषाची जयंती ज्यावेळेस चितोळ रो, चितळे रोडून जाते सामाजिक कार्यक्रम ज्यावेळेस तिथून उत्सव त्यावेळेस त्याच्या चितळे रोडून जातो त्यावेळेस हे विक्रम राठोड हे गुंडो प्रवृत्तीचा असणारा जातीवादी असणारा विक्रम राठोड याचा टोळक त्या रस्त्यावर थांबत आणि आया बहिणीची चढचाड करण्याचं काम या विक्रम राठोड कर करतोय आणि म्हणून आम्ही एस पी साहेबांना सांगितलंय की ज्यावेळेस सामाजिक उपक्रम उपक्रम हे चित्रवर ओढून जात असताना दोन दिवस अगोदर त्याला कल्पना द्यायची आणि त्याला दोन दिवस जोपर्यंत दो उत्सव साजरा होत नाही <coughs> तोपर्यंत त्याला तिथून तडीपार करावं अशी मागणी आमची आहे आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पोलीस प्रशासनाचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि म्हणून सकाल मातंग समाजाच्या वतीने आमची अशी विनंती आहे की <coughs> लवकरात लवकर विक्रम राठोड आणि त्याच्या टोळक्यांना अटक करावी एवढी आमची मागणी आहे एवढं बोलतो आणि थांबतो जय लवजी जय लवजी मी चंद्रकांत काळोखे आद्य क्रांती गुरु लवजी वास्तात साळवे या शासकीय स्मारक समितीचा सदस्य आहे काल पूर्ण प्रांतामध्ये परिचित असलेलं ऐतिहासिक शहर अहिल्यानगर या ठिकाणी काल आमची नेहमीप्रमाणे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी झाली हा जयंती उत्सव साजरी करत असताना त्याची जी मिरवणूक आहे दरवर्षीच्या प्रचलित मार्गाने मार्गक्रम करत होती यावेळी म या, या मिरवणुकीतलं एक मंडळ नेताजी सुभाष चौकात आल्या असताना जे आमच्या समाजापर लवजी वास्ताव साळवेंपर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे शिवाजी महाराज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर जी प्रेरणादायी गाणे असतात ती गाणी डी जेवर वाजत होती याचा त्याला कुठल्या गाण्याचा राग आला तो काही कळला नाही आणि तो अचानक मिरवणुकीमध्ये घुसला आणि आमच्या कर्म जे कार्यकर्ते होते त्यांना दमदाटी दिली एका कार्यकर्त्याला त्याला तर त्यांनी जातीवाचक बोलून सांगितलं तुमच्या हातात झाडू दिला पाहिजे इतकं खालच्या लेवलला जाऊन त्यांनी वक्तव्य केलं आणि जातीवाचक तर बोललाच बोलला परंतु या जयंतीला विरोध करणं दलित समाजाचं जे आराध्य दैवत आहे हे केवळ दलित समाजातच आराध्य दैवत नसून ते महाराष्ट्र सुद्धा आराध्य दैवत आहे साता समुद्रापार त्यांची खात्या असलेले आमचे अण्णाभाऊसाठी पूर्ण स भारताला माहिती देत की दलित समाजात जन्मलेलं व्यक्तिमत्व आहे अशा समाजाच्या व्यक्तीला जर तो विरोध करतो याच्यावरच अॅट्रोसिटी दाखल झाली पाहिजे त्यांनी काय सेवा दिल्या असतील त्या दिल्या असतील पण अण्णाभाऊंच्या जयंतीला विरोध करणं हा सगळ्यात मोठं मूर्खपण आहे आणि एका दलित नेत्याच्या महापुरुषाला जर तो विरोध करत असेल तर सगळ्यात मोठी अट्रोसिटी याच मुद्द्यावर लागली पाहिजे आणि ही आमचं मागणं पोलीस प्रशासनाने ऐकलेलं आहे त्यांनी त्याच्यावर कारवाई करण्याची आम्हाला खात्री दिलेली आहे विश्वास दिलेला आहे आणि आताच सुनील मापी यांनी मागणी केल्याप्रमाणे त्याच्यावर प्रत्येक कार्यक्रमाच्या सार्वजनिक उत्साहाच्या वेळेस कारवाई करण्याचं आश्वासन पण दिलेलं आहे पोलीस प्रशासनाने आपल्या माध्यमातून सांगतो दरवर्षी आम्हाला चांगली त्यांची सहकार्य लाभत असतं मिरवणुकीमध्ये यावर्षीसुद्धा केलं जयंती उत्सव चांगल्या प्रमाणात साजरा झाला परंतु हा जो विक्रम राठोडे यांनी जे या मिरवणुकीला गालबोट लावलं त्याच्यामुळं आमच्या कालच्या या मिरवणुकीला मात्र गालबोट मोठ्या प्रमाणात लागला आणि ही मिरवणूक थोडं सावटा खाली गेली शेवटच्या टप्प्यात हे थोडं खेदाने व्यक्त करतो पोलीस प्रशासनाने आम्हाला शब्द दिलेला आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आज धन्यवाद 不是吧？<But>